तर नमस्कार मित्रांनो, आपण आज उंबरवेडे मैदानात आहे आणि या नंदींचा चांगला गुलाल झालेला आहे विंजोडला, तर त्यांची आपण मुलाखत घेऊ. तुम्ही व्हिडिओमध्ये टिकून राहा. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही एवढी टीम दोन नंदींची आणि आपण एक एक नंदीची मुलाखत घेऊ. तर नमस्कार दादा, गाडा मालक तुम्ही आहेत ना?
मी.
तुम्ही आहेत ना? तर बाबा तुमचा परिचय द्या, नाव काय तुमचं?
माझं नाव दत्तू राजाराम पिंगळे.
दत्तू राजाराम डिमले. तर आपल्या नंदीचं नाव काय?
बाजी.
बाजी. तर बाजीनी आज चांगला गुलाल मिळवलेल. तर याचा पायरा कोणता होता आजचा?
प्रधान.
हा का? हा प्रधान. तर हा प्रधानाच्या मालकाचं नाव काय?
सोमनाथ दत्तात्रय पाटील.
तुमचं स्वतः. तर दादा तुमचा चांगला गुलाल मिळवले आणि आजची विरुद्ध गाडी कुठली होती?
आज विरुद्ध गाडी
लक्षा, छोटा लक्षा.
चिंचवलीचा छोटा लक्ष यांचं नाव होतं आणि आमची गाडी मैत्रीपूर्ण झाली.
चांगली मैत्रीपूर्ण, मी सुद्धा बघितली, मैत्रीपूर्ण गुलाल झाला तुमचा. ना बाबा तुम्ही आपल्या नंदीबद्दल दोन शब्द बोला का तुम्ही ही खरेदी कुठून केली ती?
खरेदी मी तुम्हाला सांगू का, मी सुरू म्हणजे कराडचं आणलेलं आहे
सुरुल, सुरुल कराड.
हां
आणि ती जोडी 2 आणलेली, तिला वासरं होती.
हां हां
2 वर्ष मी तिला सांभाळली आणि 2 वर्षानंतर गेल्या वर्षापासून ती मला जरा रूळला आली, तर गेल्या वर्षापासून मी आतापर्यंत ती हाकलतो.
हां हां.
आणि ही बैल मी माझ्या नातीच्या म्हणजे भूमीच्या नावावरती, भूमी सुरेश पिंगले यांच्या नावावरती मी लावतो.
खरेदी कितीला केलता आनंदी?
हा खरेदी 81ला.
81,000. 81.
81,000. तर घेतल्यापासून म्हणजे तेव्हा आदत होता का काय होता?
आता आता वासरू घेतल्यापासून
किती वर्ष झालं घेतल्यापासून?
अडीच वर्ष आले, अडीच वर्ष आले.
आता 2-2.5 वर्ष आले.
2-2.5 वर्ष झाले. तर हा नंदी तुम्ही कोणत्या मार्केटमधून घेतलेला?
नाही नाही, आम्ही स्वतः
मार्केटमधून
मग
मालकाकडून घेतलाय, बंडा
आम्ही स्वतः घरून घेतलेलं आहे मालकाकडून.
मालकाकडून घेतलेला?
ड्रायव्हर सुरुल.
हा का?
हां,
तर घेतल्यापासून अजूनपर्यंत आपल्या नंदीने किती गुलाल मिळवलेत?
70-75 झाले.
70-75 आमचे गुलाल झालेले गेल्या वर्षापासून आतापर्यंत.
हा का? आतापर्यंत बिनजोडलाच नाव असतं का?
बिंदोडला कधीच जमवतो
जमून होते कधी
हा. तर याचा फिक्स पायरा वगैरे
नाही, फिक्स असं नाही, नियोजन असतं तसं पहिले.
फिक्स पाहिजे ना आमचा.
नियोजन असतं तसं.
हां,
तर आजचं नियोजन बाबा कोणी केलं?
तुषेर सेठ आहे काय?
कुठे आहेत ते? तर मित्रांनो हा बघा तुषार शेठ दादा नियोजनाचा बादशाह, तर त्यांनी आज नियोजन केलं.
नमस्कार.
दादा तुमचं म्हणजे आनंदी सोबत नियोजन करायचं डोक्यात कसं काय आलं?
नंदी म्हणजे हा माझ्या आत्याच्या मुलाचा बैल आहे.
हा
म्हणजे आम्ही माझे भाऊ सगळे आम्ही एकत्र आनंद घेतलेला.
हा हा हा
बंडा ड्रायव्हर सुरुल कराड इथून आम्ही एक अडीच वर्षापूर्वी खरेदी केलेली.
हा
तर आदत वासरू घेतलेलं आणि तिथं पण बैल मैदानात गुलालमध्ये होतं आणि दोन्ही खांदी फिट पब्लिकनी पळत होतं.
हा
तर माझ्या मित्र धीरज गरज याच्या संपर्कातून आम्ही हा वासरू आदत घेतला.
हा हा
घेतल्यापासनं त्या सीझनला म्हणजे सीझन कमी राहिलेला, लास्टचा सीझन राहिलेला, पण आम्ही घेतल्यापासून त्याचे एक 30-35 गुलाल त्या सीझनला केले आणि चांगले चांगले गुलाल केले.
हा
आणि मागच्या वर्षीपासून आमचा बैल बिनजोडमध्ये 1 नंबरमध्ये 2 नंबरच्या शर्ती करतोय. आणि आजचं नियोजन खरं ठरलं सोमनाथ दादांमुळे.
हा
त्यांनी आम्हाला कॉल केला आणि आमची गाडी पळायचं हे आम्हाला 1-2 महिन्या आधीपासूनच ठरलेलं, पण हा योग आज आला आणि योग येऊन आज आमचा हा दुसरा गुलाल आहे आणि देवाच्या कृपेने आज दोन्ही गाड्या गुलाल प्राप्त झाल्या.
हा हा.
हा का? दोन्ही म्हणजे दुसरी कोणती गाडी होती?
याच्या अगोदर आमची एक दुसरी गाडी झालेली, सेम हीच गाडी होती, पण याच्या अगोदर आम्ही वावेघरवाल्यांबरोबर वावेघरचा सर्किट शेलार मामा ग्रुपवाल्यांचा त्यांच्याबरोबर सुद्धा आमची मैत्रीपूर्ण शर्यत ती जमून झालेली.
हीच. हा हा. हा हा हा
त्याच्यानंतर चिंचवलीच्या छोट्या लक्षाचं नाव होतं, एकच नाव होतं, पण आम्हाला पण आमच्या गाडीची रेंज, आम्ही 2 नंबरमध्ये खेळतो, पण आम्हाला आमच्या गाडीची रेंज चेक करायची होती, म्हणून आम्ही खास करून त्या गाडीवर नाव फिरवलं आणि कर्मधर्म सहयोगाने आमचा आज गुलाल आणि उत्तम गुलाल झाला.
हा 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 हा. म्हणजे आज एका मैदानात दोन गुलाल मिळवले एकाच गाडीने?
हो, एका मैदानात 2 गुलाल आमच्या ह्या एका गाडीने 2 मिळवले.
एकाच गाडीने.
त्याच्यानंतर आमची दुसरा एक नंदी आहे सिकंदर, त्याने सुद्धा आमचं म्हणजे आमच्या टोटल 3 गुलाल झाले.
हा. सिकंदर, हा सिकंदर दादा कुठला?
हा सिकंदर आम्ही घोडेगाववरून घेतलाय.
गोडेगाववरून. तुमचा परिचय?
माझं नाव नवनाथ पाटील,
नवनाथ पाटील. कोणत्या गावचा?
बापसाई दाभाड.
बापसाईचा. हे आपलं मुरबाड रोड.
हा, मग टिटवालजवळ.
हा हा, टिटवाल्याचं. तर हे नंदी घेऊन किती वर्ष आले?
हा, मागच्या सीझनला आम्ही नंदी आणलाय आणि आता आमच्या दावणीला आलाय हा नंदी.
तर कितीची खरेदी केली दादा
हा, आम्ही 49,000ची नंदी खरेदी.
49,000 49.
याला? हा का? तर दादा म्हणजे या नंदीनी असं घेतल्यापासून किती गुलाल मिळवलेत?
या नंदीचा गुलाल म्हणजे आता सीझनला पडलेलाच नाही या नंदीचा. ह्या दोन आमची घरची गाडी पडते, पदा आणि सिकंदर.
हा.
या गाडीचा आजपर्यंत गुलालच पडलेला नाही आणि सुयोगाने आमचा असेच गुलाल मिळत राहू या गाडीने, अशी अपेक्षा आहे आम्हाला.
तर दादा तुम्ही म्हणजे असं यो नंदी घेतले तर याचा म्हणजे असं तुमचा फिक्स नियोजन कोण करतो रोजचा?
दररोज मी आणि माझा छोटा भाऊ, हा नवनाथ माझा छोटा भाऊ आहे, आमच्या गाडीचं आम्ही घरचं नियोजन करतो.
हा
आमची खास करून घरचीच गाडी पळते, पण बाजीमध्ये पळण्याची आमची मागच्या वर्षीपासून आमचा नंदन पळतो तेव्हापासून आमची इच्छा होती, पण तो योग कुठेतरी जुळून येत नव्हता.
हा
आणि परवा मी कॉल केला तुषारला की ही गाडी आपल्याला पळवायची काही करून, आणि तुषारने पण एका शब्दात बोलला की दादा आपण ही गाडी पळवूयात.
हा हा
आणि गाडी आम्हाला हेच होता अंदाज होता की आमची गाडी 100% गुलालात राहणार, आणि गाडीने आज सर्वात मोठा गुलाल मिळवून दिलाय.
हा
आणि जवळजवळ ती समोरची गाडी 1 नंबरचीच गाडी मानली जाते आणि त्या गाडीला आज ह्या मैदानामधली सर्वात मोठी गाडी होती.
हा. ती गाडी एक नंबरचीच मानली जाते. एवढे तुम्ही म्हणजे बोलतात म्हणजे समोरची पण चांगलीच गाडी होती आपलीच.
1 नंबरची ह्या मैदानातली, आजच्या मैदानातली ती 1 नंबरची गाडी होती आणि त्या गाडीबरोबर आमची मैत्रीपूर्ण शर्यत झाली.
हा. अशीच अशीच दादा प्रत्येक मालकांनी एक अशी इच्छा ठेवावी का समोरची गाडी कुठलीही असली तरी मैत्रीपूर्णच सांगावी, कसं याच्यात प्रेम संबंध चांगलं टिकून राहतं.
नाही, कारण आपला बिनजोडचा खेळ हा मैत्रीपूर्ण जर झाला तरच हा खेळ कुठेतरी टिकून राहील.
हा
कारण बंदीच्या काळापासून आपण बघितलंय की किती आपल्या वरिष्ठांनी खस्ता काढल्या, आपल्या वरिष्ठ कमिटीने किती खस्ता काढले आणि त्याच्यानंतर आपल्याला वरिष्ठ सर्वोच्च न्यायालयामधून न्याय मिळालाय.
हा हा हा
ते सुद्धा कुठेतरी तिथे हे आपला मैत्रीपूर्ण शर्यती झाल्या नाही, जर भांडणं झाली तर तिथे कुठेतरी गाळबोट लागेल आणि पुन्हा आपला हा शर्यत क्षेत्र आहे हे कुठेतरी पुन्हा धोक्यात येईल.
हा. तर दादा आता मी बाबांकडे जातो. तर बाबा आपल्या नंदीचा म्हणजे ड्रायव्हर कोण होता आजचा?
शुभम देशमुख.
कुठे आहे तो? तर मित्रांनो हा बघा, हा हा
हा आमचा शुभम देशमुख, हा सुद्धा ड्रायव्हर नाही, हा आमचा मालक आहे बाजीचा.
हा
आणि आम्ही बैल घेतल्यापासून कंटिन्यू आमची गाडी हा दाखवतोय.
हा हा का?
आमच्या बैलावर जेवढा आमचा विश्वास आहे तेवढा आम्हाला आमच्या भावावर विश्वास आहे.
हा, मग ड्रायव्हर पण पाहिजे ना एकदम.
हा स्वतः गाडा मालक आहे, त्याचा बैल पण एक नंबर मध्ये पळतोय मोर्या म्हणून.
हा हा हा, सुट्टी मेकर.
आणि हा आमचा बैलाचा सुट्टी मेकर संकेत मराठे,
मग अजून एक सुट्टी मेकर असेल ना आजचा?
हा निवृत्ती, हा मालक आहे.
कोणता? हा का, हा का.
हा.
तर दादा म्हणजे काय बोलशील आज तू पण आपल्या नंदीबद्दल?
मन खुश झाला आमचा बास.
हा,
एक गाडी मारली एक नंबर मधली, बायलाने आमचे पैसे वसूल केले.
पैसे असू दे, चल चांगली गोष्ट आहे बाबा. मग आज तुम्हाला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि घरी जाऊन मस्त जरा चांगला आता जेवण वगैरे करा, झोपा झाला. मी पण चाललो, बाय बाय, गुड नाईट. चला, आपलं असंच काम असं यारा वायरा काम. <laughs> चला.